विद्युत कायदा रद्द करा यांसह विविध मागण्यांसाठी विद्युत कर्मचाऱ्यांनी सांगलीमध्ये आंदोलन केलं आहे. संपाच्या या पार्श्वभूमीवर वीज कर्मचाऱ्यांच्या महाराष्ट्र वर्कर्स फेडरेशनच्या वतीनं सभा घेत निदर्शनं करत संपामध्ये सहभागी होण्याबाबत जागृती करण्यात आली आहे. केंद्र सरकारकडून मंजूर करण्यात आलेले हे कायदे आहेत. कामगार कायदे आणि शेतकरी कायदे हे अन्यायकारक असल्याचा आरोप करत हे कायदे रद्द करण्याच्या मागणीसाठी देशातील विविध शेतकरी आणि कामगार संघटनांनी एकत्र येऊन 25 नोव्हेंबर रोजी देशव्यापी संपाची हाक दिली आहे. याच पार्श्वभूमीवर सांगलीमध्ये आज महाराष्ट्र वर्कर्स फेडरेशन या वीज कर्मचारी संघटनेकडून आंदोलन करण्यात आलं. गुरुवारच्या संपाला पाठिंबा दर्शवत या संपात सहभागी होण्यासाठी जागृती करण्यासाठी शहरातील वीज वितरण कार्यालयासमोर द्वारसभा घेण्यात आली. यावेळी केंद्राच्या कामगार धोरणाविरोधात निदर्शनही करण्यात आली. केंद्राचं धोरण हे सार्वजनिक क्षेत्राला खाजगीकरण करण्याचा उद्योग असून यामुळे वर्षानुवर्षे काम करणाऱ्या कामगारांवर अन्याय असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
कामगार एकजुटीचा हमार युनियन, हमार युनियन.
विद्युत कायदा 2020 रद्द झालाच पाहिजे.
देशातलं जे केंद्र शासन आहे त्या शासनानं जे कामगारविरोधी धोरण राबवायला चालू केलेलं आहे त्यामध्ये जवळजवळ प्रत्येक डिपार्टमेंटचं त्यांनी आता खाजगीकरणाचा घाव घातलेला आहे आणि त्याला विरोध म्हणून या देशातल्या शेतकऱ्यांच्या 500 संघटना, कामगारांच्या प्रमुख ज्या 10 संघटना आहेत की ज्यांनी 100-100 वर्ष काम केलेलं आहे, त्यामध्ये आयटक आहे, सिटो आहे, हिंद मजदूर सभा आहे, इंटक आहे, अशा वेगवेगळ्या ज्या 10 ज्या मोठ्या संघटना आहेत या संघटनांनी आणि देशातल्या 500 शेतकरी संघटनांनी असा उद्याचा संप पुकारलेला आहे. उद्या असा जो संप आहे तो देशातला सर्वात मोठा संप होणार आहे आणि कसल्या परिस्थितीमध्ये जनतेच्या मालकीचे जे काही उद्योग आहेत, जे काही यंत्रणा आहे ती जनते मालकीचे उद्योग राहिले पाहिजे, ती यंत्रणा जनते मालकी राहिली पाहिजे, यासाठी हा प्रयत्न आहे. हा प्रयत्न कुठलाही वैयक्तिक किंवा आर्थिक मानसिक न करता आपल्या जनतेचे हित डोळ्यासमोर ठेवून देशातल्या कामगारांनी पुढे होऊन हा पुकार संप आहे. हा संप 100% यशस्वी होणार आहे, त्याबद्दल आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.
नाव काय तुमचं?
महेश जोतराव, वर्कर फेडरेशन आले जनरल सेक्रेटरी.